तर काय सांगायला टाइम नाही, अजून पुढे लांब जाणार. कुठे आता आमची पूजा व्हायची? ह्या तुमच्या प्रेमासाठी, ह्या तुमच्या प्रवचनासाठी आज सात वाजाची पूजा आता दहा वाजे तरी पूजा होणार नाही. ही प्रकृती गेली बिघडली. नगरामध्ये प्रवचन झालं असं, पूजा झाली नाही, तसा झोपलं, दुसऱ्या दिवशी झाली घाबरट, आला घाम जसं टाकलं तसंच नेल मला नाशिकला. तर पुन्हा डॉक्टर बाबा सोडायला तयार नाही. तिकडे दोन तीन तारखी घेतल्यात, म्हणजे मी मरण पण तारखी केल्याशी राहणार नाही. मी त्यांना जबान दिली आहे की मी तुमच्या तारखेला येईल. आता यापुढे तुम्ही ट्रस्टी लोक, डॉक्टर लोक सदाकत द्या की बाबाला आमच्या सल्ल्याशिवाय न्यायचं नाही, तर मी थांबाल. पण बाबांनी जबान दिल्यावरती तिथे जाईल, गेल्याशिवाय राहणार नाही. ही तुमची तारीख कशी काय कुणकुण आली त्याचा पत्ता नाही. हा मोतीलाल बाबा जे गडबड करीत आला, बाबा मोटर भर धान्य ना मग काही नाही, लोक हे नाशी, म्हणलं धान्य कशाला विचारू तुम्हाला, मी कोणापाशी धान्य मागायला चाललो. मला नुसते प्रेम पाहिजे, त्यांना काहीतरी सत्कर्म पदरात घेतलं पाहिजे, हे वाईट टाकून रस्त्याला लागले पाहिजे, हे पैसे दे मला. तर त्या ठिकाणी चालू झालं, त्यांनी ते देऊळ मांडलं. अजून त्यांना फटकन बोललो तर सारं तरी थोडं राहिलं. तर आत्ताच्या बारीला म्हटलं बाबा दुसऱ्या बारीपर्यंत करा. मग मंदिर बांधलं त्या नबी पांडुरंगाचं. किती दिवसाचं देव जाऊन पहा कसं मंदिर केले. अजून थोडं राहिलंय. थोडं राहिल्यानंतर त्यांना म्हटलं, त्यांनी काय केले कोणा ठाऊक तर म्हणले हे आता हे फुले फुलाची पाकळी ही घ्या प्रसाद आणि या प्रसादाला जोड लावून तयार करा. त्यांनी काय केलं काय नाही ते त्यांच्याच मंदिरात टाकून दिले. असं काही करायला लागा, काही देवाचं ध्यान ध्यान धारणा, देव मंदिर घर दार काही सुधरा. त्या इथला सारखी का ठणकी देऊन पोटामध्ये अंडी घालता. तो एक ठणका देतो की एक अंड पोटात जात, एकशे आठ ठणकी देतो, एकशे आठ पिल्ल त्याच्या पोटात जाते आणि ती त्याला मग तो तिच्या.